हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत मसाले वांगे, जे मी छोटे छोटे छान असे वांगे घेतले आहे बघा. तर हे डब्यासाठी आता मी बनवणार आहे माझ्या हसबंडला, तर त्यांना खूप आवडते. तर खूप दिवसापासून बनवत होते, अगं कर ना गं म्हणून. तर निवडून मग बघा, निवडून आणले आणि आता बनवतो म्हटलं. तर बघा छान असे छोटे छोटे आहे, बघून आणले आहे. तर हे तर ठीक आहे, याला छान असं कापून टाकूया. असे कापून म्हणजे दोन याला भेगा करूया छान पाहून, कारण की कसं आहे कधी कधी याच्यामध्ये ते काय म्हणते अळी किंवा ते किडा पण राहू शकते. छान आहे, कोवळे कोवळे आहे छान वांगे. असे दोन करायचे. तर खूपदा केले आहे, तर आवडते हसबंडला. तर आता छान आहे, असं बघूनच करावं लागते. तर बघा छान इकडे भात झालाच आहे, कारण की डब्यावर द्यायचा आहे तर लवकर लवकर करावं लागते. आणि छान असं क कणिक पण मळून ठेवली आहे. छान मळली पाहिजे आणि छान अशा पोळ्या झाल्या पाहिजे नरमगार असं म्हणून नाही का. तर ठीक आहे, म्हणजे पटापटा कापून घेऊया वांगी. तर ह्या ना आमच्या दारावरच आल्या होत्या बाया, तर त्यांच्याकडून छान असे घेतले आहे ताजे ताजे वांगे. तर म्हटलं छान आता करूनच बघावं मसाली वांगी. आता ना खूप असं लग्न सराई चालू आहे, तर लग्नामध्ये पण असते वांगे, मसाले वांगे आपण म्हणत आहोत. तर हे वांगे आहे ना लवकर असं छोटे असल्यामुळे कसं लवकर शिजून पण जातात, जास्त काही वेळ लागत नाही. म्हणून म्हटलं छान डब्यावरच करून घ्यावं, कारण की कसं आहे शिजून जातात त्याच्यामुळे. मोठे असले की शिजायला थोडंसं मुश्किल जाते. तर असं बघूनच कापावं लागते, कारण की कसं आहे की काही किडा विडा राहिला तर नाही का फालतू आपत यायची. हा बघा छोटूसा आहे.
छान असे कोवळे कोवळे आहे, जटर पण नाही, नाही तर छोटे वांगे कधी कधी जटर पण असतात. दोन, चार, सहा, नऊ झाले, ठीक होते. हे पण घेतले आहे वांगे छान असे. तर आता मस्त दारावरच येत येत असते. तर हे पण छान असे हिरवे हिरवेगार आहे. छान असं भरितालायक वांगे आहे. म्हणजे मी तर घर याच्याच असंच वांग्याचं करते, तर भरीत पण करून घे. तर बघा छान आलं आहे. पाण्याने नाही का धुवून टाकूया, पाणी टाकलं आहे याच्यामध्ये, तर साईडला ठेवूया. सकाळचा असा पसाच पसारा आहे, कारण की आधी पहिलं डबा करावा लागते. थंडीनं कसं कामं उरकतच नाही, तर पटपट आधी. तर आता भाजी फोडणी देऊन देते, कारण की कणिक तर मळूनच आहे आणि भात पण होऊन आहे, तर भाजीला फोडणी देऊन देते आता. तर कढई मांडलीच आहे. आता ना छान असा कांदा कापून घेऊया. बघा माझे लाल कांदे संपले, तो पांढरे कांदे संपले आणि आता लाल कांद्यावरच आलो आहोत. आता काय करणार, असं आहे. तर जाऊ दे, जे भेटलं ते ज्याच्या, कारण की तर हे दारावरच आले होते म्हणून जाऊ दे म्हटलं. मार्केटमध्ये गेलो असतो तर भेटले असते लाल कांदे, पण असू द्यावा म्हणलं. आता काय करता, कोणताही आता कांदाच आहे, फोडणीत द्यायचा आहे. गॅस लावली आहे आता नाही का तेल टाकून देते, छान तर्रीदार करूया, कारण की मसाले वांगे म्हटलं तर छान असं तर्रीदारच पाहिजे. चांगले पाच सहा डुबले टाकले आहे तेल, आणि मसाला पण छान असा होता माझ्याकडे आधीच अवेलेबल. तर बघा अशी घाई होऊन जाते सकाळी, कारण की कसं थंडीमुळे उठणं पण होत नाही लवकर, आणि लवकर म्हणजे कोणते कामं पण होत नाही. आणि सकाळी सकाळी ना आमचा नळ पण येते, त्याच्यामुळे कसं आहे पाणी पण भरावं लागते सकाळी सकाळी. म्हणजे कसं पाणी नाही आहे तसं आपल्याकडे बोरिंग वगैरे, पण तेच नाही का नळ आहे तर कशाला बा लावायची असं वगैरे म्हणून नाही का. तर सकाळी नळ पण येते, तर इतकी घाई होते की भरभूर करून ठेवा, मग स्वयंपाकाला तयारी करा, असं आहे. तर आता काही जावा हिवाळ्यामध्ये तेवढं पाणी लागत नाही, उन्हाळ्यामध्येच लागते, पावसाळ्यामध्ये पण नाही लागत. पण असो कधी कसं आहे नळाचं कधी येते कधी नाही येत असं आहे, तर भरून ठेवलं ते बरं आहे की नाही. तर छान आपण मसाला वांगा करूया. गोड असली ना वांगे म्हणजे कधी कधी कसं आहे कडू पण असतात, म्हणजे कधी कधी कसं कडवट मारत असतात. तर आता ही वांगी कशी आहे का माहीत नाही, मग त्या बाईला तर विचारले की कशी आहे, तर ती म्हणते चांगलीच आहे, गोड आहे म्हणे. म्हणून म्हटलं मसाल्याच वांगे करून बघावा. तर कांदे टाकले आहे आणि आता मसाला सोडते. तर एवढाही मसाला लागेल, टाकून देते. तर यावेळेस इतकी थंडी पडत आहे की फ्रीजमध्ये सुद्धा भाजीपाला खराब होत आहे. मी कितीदा पालक ठेवली, आता कसं आपलं भाजीपालाच होत राहते, लक्ष राहत नाही आपलं कधी कधी, तर ती खराब झाली. वांगे ठेवले असेच आता घेऊन, म्हटलं ना वांगे दारावर येतात छान असे, तर वांगे ठेवले, वांगे पण कितीदा तरी खराब झाले असे, त्याच्यावर नाही का ते काय म्हणते ते हिरवं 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 पण येऊन जाते असं आहे. तर अशा पण काही गोष्टी आहेत. तर खूपच म्हणजे असं वाटते कधी कधी फ्रीज बंद करून ठेवून द्यावं, पण कसं काही सामान राहते, दूध राहते आपलं, हे राहते ते राहते असं आहे, तर आपल्याला विचार करावा लागते असं आहे. तर छान असा मसाला होत आहे. आपण आता टमाटर कापून घेऊया. तर छान असा मसाला होत आहे, छान टमाटर मोठा आहे, तर छान असं कापून घेऊया. तर कोणी कोणी ना मसाले वांगे आतमध्ये त्याच्यामध्ये मटेरियल भरतात, पण मी तशी नाही करत. जर छान असे कोवळेसर असले वांगे तर मी काय करते, डायरेक्ट असं ना मसाल्यामध्ये टाकून देते, छान होतात. तर टमाटर टाकले आहे आणि आता तिखट मीठ टाकून देऊया. हळद आधी, तिखट छान एक चम्मच, आणि मीठ, थोडंसं किंचित पाणी.
आणि सांबार पण सोडून देते. आता ना मस्त बाहेर सांबार विकायला येत आहे, तर खूप सारा टाकत आहे. तर केस वेस आहे का बघून घेते. तर बघा अशी ग्रेव्ही झाली आहे छान अशी मसालेदार. तर आता याच्यामध्ये आपण छान असे सांबार टाकला आहे तर छान पेलून टाक. तर आता याच्यामध्ये छान असे वांगे सोडूया. तर बघा याच्यामध्ये थोडंसं पुन्हा किंचित पाणी सोडून देते. तर बघा भाजी होत आहे, थोडेसे वांगे चिमल्यासारखे झाले आहे, तर बघू शकता. तर आता मी पोळ्याची तयारी कर करणार आहे, कारण की तवा मांडून ठेवला आहे. ठीक आहे. तर छान पोळी झाली आहे आणि आता तव्यावर छान असं टाकत आहे. झालीच आहे. तर बघा हा पराठा, तर हा पराठा बघा मोठा पराठा आहे. तर छान असं नाश्त्याला तर याला बरा ब काय म्हणते मोठा परा पराठा किंवा बडा पराठा काहीतरी असे म्हणतात. तर खूप छान लागत असते. तर बघा पूर्णपणे असे चिमून गेले आहे. आता याच्यामध्ये छान असं पाणी सोडूया. तर मसाला वांग्यामध्ये पाणी सोडलं आहे. आता थोडेसे वरचे मसाले आहे तर ते टाकत आहे. सावजी मसाला आणि एव्हरेस्ट मसाला थोडंसं हलकं हलकं, त्याच्याने पुन्हा असं छान असं मसालेदार लागेल वांगे. ठीक आहे, सांबार वगैरे तर सोडलाच आहे. तर छान पाणी सोडलं आहे आणि त्याला उकळी पण आली आहे मसाल्या वांग्याला. हे बघा, आणि थोडेसे राहिले पण ते शिजत आहे. तर बघा इकडे चाय पण होत आहे, उकळी आली आहे. तर आल्या आल्याबरोबर हजबंड कसं नाश्ता करतात आणि जातात, तर म्हणून म्हटलं चाय आणि ते थोडीशी पोळी नाही का खातील आणि डबा घेऊन जातील मग, असं आहे. म्हणून सगळं रेडी कसं ठेवा लागते आपल्याला, हातात द्यावं लागते. तर म्हणून म्हटलं सगळं ब-, बनवून ठेवून दिलं तर बरं बरं राहते. ठीक आहे. तर बघा भाजी झाली आहे. तर छान असं एक आपण काढून बघूया. इकडे शिजला आहे, शिजला आहे, शिजला आहे वांगा. बघा छान असं शिजून गेला आहे. तर बघू शकता कशी तर्रीदार भाजी झाली आहे आणि पा-, वांगे पण पूर्ण शिजून गेले आहे. तर आता आपण तर आता आपण ताट वाढूया छान असं डब्यावर जे छान असं व्यवस्थित. तर बघा भाजी घेत आहे छान असं मस्त वांगे शिजून गेले आहे आणि पोळ्या. तर मस्त अशी मसाले वांगे भाजी आणि पोळ्या डब्यावर, इतक्या छान काहीतरी वेगळं टेस्ट नाही का, तर असं म्हणून. तर बघू शकता छान असं, अ, भाजी घेतली आहे वाटीमध्ये आणि पोळ्या.
तर छान असं ताट वाढलं आहे. तर खूपच छान झाली आहे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल. छान असं मसाला वांगा काय, आता तर वांगे निघतच आहे असं खूप सारे, तर खूप छान वाटेल. ठीक आहे, जय श्रीराम.